विसरवाडी केंद्रात इयत्ता बारावी विज्ञान शाखेत कुमारी आदिती राजपूतने प्रथम क्रमांक पटकाविला. नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथील दादासाहेब माणिकरावजी गावित सार्वजनिक high school H S C board परीक्षा केंद्रात बारावी विज्ञान शाखेत ब्याऐंशी पॉईंट पन्नास टक्के गुण मिळवून कुमारी आदिती सीमा प्रशांत राजपूत, अनुदानित माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालय भरडू, तालुका नवापूर हिने प्रथम क्रमांक मिळवला आहे. आदिती ही अनुदानित आश्रमशाळा भरडू येथील शिक्षक प्रशांत राजपूत आणि कैलासवासी हेमलताताई वळवी प्राथमिक विद्यामंदिर विसरवाडी मुख्याध्यापिका सीमा पाटील यांची कन्या असून तिचे आजोबा आश्रमशाळा नवागाव सेवानिवृत्त मुख्याध्यापक सुरेश राजपूत व सेवानिवृत्त आरोग्य कर्मचारी मदन पाटील यांची नात आहे. आदितीला शिक्षण क्षेत्रात पारंपरिक वारसा लाभल्याने मार्गदर्शक शिक्षक व मेहनतीच्या जोरावर हे घवघवते यश संपादन केले आहे. आदिती राजपूत हिने विसरवाडी केंद्रात प्रथम क्रमांक मिळवल्याने तिच्या यशामुळे सोशल मीडियावर अभिनंदनाचा व कौतुकाचा वर्षाव होत आहे. विसरवाडी येथील दादासाहेब श्री माणिकरावजी गावित सार्वजनिक हायस्कूल व ज्युनियर कॉलेज येथे इयत्ता बारावी परीक्षा दोन हजार पंचवीस ऑनलाईन निकाल. कला शाखेत दाऊद किसन गावित प्रथम, त्रेसष्ट पॉईंट सतरा टक्के गुण मिळवून प्रथम. गावित सपना अरविंद बासष्ट पॉईंट सतरा टक्के गुण मिळवून द्वितीय. वर्षा पंडितराव जगताप साठ टक्के गुण मिळवून तृतीय. वाणिज्य शाखेत तेजस अभय देठे बासष्ट पॉईंट तेहतीस टक्के गुण मिळवून प्रथम. तंजिम जाहिद शेख अठ्ठावन्न पॉईंट त्र्याऐंशी टक्के गुण मिळवून द्वितीय, तर यशवंत उर्षा गावित अठ्ठावन्न टक्के गुण मिळवून तृतीय. विज्ञान शाखेत ऋषिता किशोर कडरे एक्क्याऐंशी पॉईंट त्र्याऐंशी टक्के गुण मिळवून प्रथम, तमन्ना राजपाल गावित ऐंशी पॉईंट सतरा टक्के गुण मिळवून द्वितीय, तर सैंदाणे रोहिणी राहुल अठ्ठ्याहत्तर टक्के गुण मिळवून तृतीय क्रमांक मिळवला आहे. आज यशस्वी झालेल्यांना हार्दिक अभिनंदन आणि ज्यांना अपेक्षित निकाल मिळाला नाही त्यांना एकच सांगावंसं वाटतं, ही हार नाही, हा एक थांबा आहे. पुढे चालत राहा, यश तुमच्या वाटेवरच आहे. तुमच्या उज्ज्वल भवितव्यासाठी अनेक शुभेच्छा. Bureau report, Navapur Express News, Navapur.